नमस्कार मित्रांनो, मी कोकणचा फोटोवाला परेश सानप, आपल्या कोकणचा फोटो चॅनलवर स्वागत आहे. तर आज आम्ही चाललो आहोत तला मारायला आणि आमच्यासोबत आहे युवा आणि वहिनी साहेब. मित्रांनो, तला मारायचा विषय म्हणजे नक्की काय आहे, आमच्या गावामध्ये एक तला आहे, तो मे महिन्यात त्याच्यामधलं पाणी कमी होतं, त्यावेळी गावातली सर्व मंडळी त्याच्यामध्ये जाऊन मच्छी पकडतं. तर मी तुम्हाला दाखवतोच कशा प्रकारे तला मारला जातो हा. आणि आज या तल्यामध्ये गावातील सर्व लहान मुलं, गावातली म्हातारी माणसं, सगळी प्रत्येकजण कोण बादल्या घेऊन, टोपल्या घेऊन, तर कोण काठी पाग अशी वेगवेगळी सगळी वस्तू घेऊन या मच्छी पकडतात. आणि ह्याच्या ह्याची मजा काय वेगळीच असते. आमच्या युवाला पण किती हौस लागले तला मारायची. युवा काय युवा आपली दाखव टोपली. ए
ये दाखव ये.
युवा किती किती मच्छी पकडशील युवा?
ऊन लागतंय.
आता गावात कोणच दिसणार नाही, सगळे असेल ती म्हणजे तल्यावर. आणि ह्या दिवसासाठी गावातली सगळी माणसं <laughs> गावातली गावातली सगळी माणसं सुट्टी घेतात. गावात एक माणूस दिसणार नाही तुम्हाला आता, सगळे असेल ती म्हणजे तल्यामध्ये. पूर्ण गाव खाली झालंय. मी आता लवकरच तल्यावर पोहोचणार आहोत, अर्ध्या रस्त्यात आहोत आणि माणसांचा आवाज येतोय.
घर कुठे बांधणार आहे?
मंडळी, आता आम्ही लवकरच पोहोचणार आहोत तल्यावर. युवा आता आपण ए आता आपण तल्यावर पोहोचणार.
या हे बघा, ही पण तांबूल आले, हे बघा, ही पण तांबूल आले.
हो, सगळे झाले आहेत. माणसांचा जोरात आवाज येतोय, जो तो मच्छी पकडत असेल ना.
थोडासाच झालाय. असं का नाही?
फायनली आता आम्ही तल्यावर आलो आहोत. आता तुम्हाला संपूर्ण गाव बघायला दिसेल या तल्यामध्ये. मंडळी, फायनली मी आता तल्यावर पोचलेलो आहे आणि तुम्हाला दाखवतो आता तला कसा मारला जातो आमच्या इकडं. मागं दिसतच असेल गावातली संपूर्ण पब्लिक आहे तल्यामध्ये. खूपच घाई झाली आहे तला मारायची. हा अशा प्रकारे इकडे तला मारला जातो गावामध्ये. संपूर्ण गाव आज तुम्हाला इथे बघायला दिसेल. कोणाच्या हातात टोपली आहे तर कोणाच्या हातात आसू आहे, तर कोणाकडे टप आहे, बादले आहेत. या तल्यामध्ये आज संपूर्ण गाव तुम्हाला दिसतंय मच्छी पकडण्यासाठी. अजून तर मच्छी का भेटायला सुरुवात झाली नाही, पण भेटेल. लहान मुलं या तल्यामध्ये खूप मजा घेतात, उड्या मारतात. त्याचा फायदा हा मोठ्या माणसांना होतो, जेणेकरून पाणी गरम व्हायला लागलं की मासे बाजूला येतात. सगळेजण वाट बघतायत की कधी मासा येईल वरती.
आणि आमचा मित्र रोहन आत्ताच आलाय आसू घेऊन बारीकशी. रोहन, काय आज पंधरा एक किलो मच्छी घेऊन जाशील की काय? हा? एवढी मोठी आसू आणली. छोटी मंडळी पण मजा घेत आहे. शुभम माझा मित्र मालकरी असून खास बायकोची तयारी करतोय. जो काय मच्छी भेटेल की नाही?
अरे चार पाच शिवडी आहेत पर्या ह्याच्यात
हा,
आणि अं, नुसते चिल्लर आहे चिल्लर.
अजून तर एक पण नाही कोणाला भेटले, सगळी कंटाळलीत.
हो रे,
हा छोटा छोटा मॅन बघ, रील स्टार जोड काय आहे का त्यामध्ये?
आला बघ.
पलटी कर.
आणि सोन्या आणि मोहनिया ते तिच्या आईला नाही
काय घाण आहे सगळी,
आलत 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 रे. हे बघ आई जाम आलं.
काय नाही याच्यात. आहेत बारीक बारीक आहेत, बारीक बारीक आहे.
आई आई तेंडुलकरने आणलं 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 आणि आणलंय त्यांनी.
काय नुसती चिल्लर आहे रे, बारीक बारीक आहेत, बारीक बारीक आहे मावरा.
एवढं तरी भेटाय पाहिजे हो. जवळ ना जवळ ना व्हिडिओ का त्याची. आता तेंडुलकरने कशी लावली, त्याला पद्धतशीर लावली कशी तेंडुलकर.
ती भेटायला सुरुवात नाही झाली म्हणून बाकीची काही माणसं अजून बाहेरच आहेत माझ्या मागं बसलेली. अजून एकाला पण मोठा मासा भेटला नाही, त्यामुळे सगळे मंडळी नाराज आहे.
भेटला भेटला एक
काही तर जण उतरलीत पण नाही, बाहेरच आहेत.
मामा.
आम्ही उतरू ना तेव्हाच भेटेल हा आता मोठा मासा बघ.
हो मामा,
बघू दे किती मासे भेटलेत.
बघा आणलं आहे बघा.
आला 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 कटला आला.
कटला कटला
<laughs> काहीच नाही बाय.
हात नाही लावून.
मासे बघू दे किती भेटलेत.
बाय मासं दाखव आपलं.
किल्ल्याला पाठवून
बघू
बा आपलं मासं दाखव
किल्ल्याला.
दे बघू दे बघू दे.
का बाय. तू किल्ल्याची ना, मग ही किल्ल्याची बघ बाय, दाखव आपलं.
हा मग बाय हात लावून नाही दे माशाना.
बघू दे बाय. हा मग बाय आमची शानी आहे.
हा,
हे बघ असं
जातोय.
हऱ्या खास बुवा आहे आणि या तल्यामध्ये उतरतोय मासा पकडायला.
आव आव आता ये ना भाई, ये ये व्हिडिओ मध्ये. त्याला व्हिडिओ मध्ये घे मुद्दा म्हणून. व्हिडिओ बनणारे खूप जण आहेत.
अरे कोणासाठी ही मेहनत सगळी मच्छीची?
पहिली गोष्ट म्हणजे मी मच्छी खात नाही.
हा
हा माझा खास मित्र आलाय पनवेलवरून.
हा,
हा त्याचा विषय असा आहे की जर मी नाही नसेल तर तो तळ्यामध्ये उतरणार नाही, असं विषय म्हणून त्याच्या आकड्या खातीर, मैत्री खातीर जीवलग आहे ना भावा.
म्हणून त्याच्या आग्रहा खातीर उतरतस. आया आया. <laughs> पण मच्छीच नाही काय.
मच्छीच नाही तर काय बारीक सारीक उचलाय जातं, मुरे बिरे भेटतील.
भेटतील भेटतील दरवर्षीप्रमाणे यंदाही.
दरवर्षी आता मी सुरुवात करेन तेव्हा.
काय मच्छी भेटेल की नाही? हा
ह्याला काय कोणी ताला मारलं
कोड्या सुटेल ना? गणेश दलवी काय भेटलेत की नाही? <laughs> रोहन लक्ष ठेवून आहे, मासा कधी येतोय आणि मी त्याच्यावर उडी मारतोय. भावाला एक भेटला.
कसला आणलाय बघ.
इथे बहुतेक काहीतरी आहे, सगळेजण नजर ठेवून आहेत. माझा मित्र श्रवण एक तरी पकडलास का मासा?
नाही ना,
मग नुसताच उड्या मारतस. अ
आता चोर घालाय चाललोय.
काय नाही भेटणार तुला आज.
मला नाही भेटला तर काय जीव देईन.
हो
ए येड्या सरकव.
सरकव हो सरकव, दहा पाय सरकव.
<laughs> अरे हात घाल घाल ना,
आला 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 तो गेला गेला पायाखाली.
बारीक आहे.
बारीक आहे.
हा आहे मालवणचा बांगडा. बांगड्या भेटले की नाही काय?
एक पण नाही बाबा.
काय नाही, यावर्षी मच्छी नाही बहुतेक. काय भेटले? मोठी आहे का बारीक आहे? बारीक आहे. युवा कसं वाटतंय?
मम्मी पकड ना बावळटा.
कोण सहयोग आहे काय? गेली भेटले? बारीक बारीकच आहेत, बारीकच आहेत फावली. आता कुठं मासे भेटायला सुरुवात झाले, ते पण छोटे छोटे भेटतायत. छोटे छोटेच भेटले सगळ्यांना, एक पण शिवडा नाही भेटला अजून. तला मारता मारता जरा जांभलांचा पण आनंद घेतोय. इकडे तला मारतायत आम्ही, इकडे आम्ही जांभला खातोय. बाबा खाली उतर. बुवा त्याच्यावरून भांडतोय जांभलांवरून. बुवा जांभला खायला बोलूया ना.
या रे तांबला खायला.
मच्छी भेटत नाही म्हणून म्हातारा आला जांभलीवर. म्हातारे किती भेटले दाखव. तल्यामध्ये मच्छी मारणारा आज इकडे बाहेर वाट बघतोय.
बघू काय भेटतोय का तर उतरायला.
<laughs> तला मारताना कासव सुद्धा भेटलेला आहे.
नको मारतोय तो,
कासव
दाखव कुठं बाप्पाना मोठा मासा दाखव. भेटला भेटला शिवडा.
बारीक आहे ना?
खवल्या खवले
हा खवलीच आहे. दाखव इकडे दाखव.
खवले त्या खवले ते घेऊ नको टाक झाले.
बाहेर असलो तरी नजर आमची दिसत नाही.
अक्षय दलवे, ओ दलवे, यावर्षी लीड आहे का नाही तुमची?
टाकला ना.
तू पकडलास, तू पकडलास मासा. इकडे बंड्या आमचा आणि इकडे ऍक्च्युली ऍक्च्युली पकडलेला मासा दाखव ऍक्च्युली. ओ कडक पहिलाच भेटला की काय?
नाही दोन.
दोन भेटलं. कोपऱ्याला आलाय हो भोईर इथं. आणि भोईरने टाकले अलकूच. भावाला भेटला एक खौल. <laughs> आणि दरवर्षी लीडवर असणारे आमचे मामाश्री. भेटला भेटला भेटला.
भेटला शिवरा, भेटला शिवरा, भेटला.
ज्याची अपेक्षा होती बऱ्याच वेळापासून बघायची, आणि फायनली तोच आमच्या मामाश्रीना त्याची मागासपासून वाट बघत होतो, तोच हा शिवडा. कारण इथं सगळ्यांना खवलीच भेटल्यात. आता खरी सुरुवात झाली भेटायला मासे. बघू शकता हा शिवडा. इकडे आता शिवडा भेटायला सुरुवात झाली. आता खवलींवर डाय मारतोय. दाखव ही पण किती झाली असेल ना, दहा बारा पडला.
पप्पा ना
दाखव, मोठा आहे काय?
मग मोठा आहे, तुला माहिती नाही.
काय मला माहिती नाही.
हा बघ, हा बघ.
हात बाहेर काढ, बाहेर काढ, बाहेर काढ, बाहेर काढ.
नाही लागलं. हम्म. मग हा बघ किती मोठा. जिवंत आहे.
जिवंत आहे.
हम्म. नाही, पप्पाने मारला त्याला. यायला तर पाहिजे. अरे सुट्टी हातात नाही जाईल.
पप्पा शिव्या देतील. अरे बाहेर निघेल. जाऊ दे, जाऊ दे, चल ठेव. मासा भेटल्यावरचा आनंद. <laughs> सगळेजण उन्हातान्हात मासे पकडायला आहेत, पण अजूनपर्यंत मोठे मासे जास्त जणांना भेटलेत नाही. तरी पण कोड्याच तरी कोड्याची सोय झाली सगळ्यांची. आणि कोलबी पण भेटले याच्यामध्ये रोहनला. हे हे पोचा बोचा बघू दे इकडे दे. कोलंबी दिली कोलबी घे. किती मोठा शिवडा भेटला दाखवा, दाखवा किती मोठा आहे. बाबाही पकडलेला शिवडा. हा मोठा आहे. झाला कोड्या सुटला. तुला किती मोठा शिवडा भेटलाय दाखव इकडे बाहेर दाखव. वा, तुझा पण कोड्यात सुटला. भरपूर जणांना तसे भेटलेत शिवडे, पण जेवढे दरवर्षीप्रमाणे भेटतात त्याच्यापेक्षा कमीच आहेत, त्यामुळे लोक जरा नाराज आहेत. प्रत्येकाला एक एक मोठा मोठा भेटलाय मस्त, बाकी छोटे छोटे आहे. काय मोठा शिवडा आणि दोन तीन खवले आहेत बारीक बारीक. हा अनिकेतचा असेल ना का गाणे भाऊचा. सगळा बारीक मावरा आहे, नुसता बारीक मावरा आहे. आजी तुला किती भेटल्यात बघू दे. बारीक मावरा आहे सगळा. आई तुला कटला भेटलाय. हा बघू शकता कटला.
कोण आहे आता मारायला?
काटला पण बारीकच मावरा आहे. एक पण नाही मोठा भेटलाय. खवलीच आहेत सगळ्या. ह्या सगळ्या टोपांमधून एक एक तरी शिवडा आहेच. तल्यात भेटलेला कासव माणूस विहिरीत टाकताना. पर खास मुंबईवरून आलाय मच्छी पकडायला आणि अजूनपर्यंत एक मासा पण नाही पकडलाय.
झाला रांद्याची कंबर झाली आता काम झाला, काम झाला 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 काम झाला.
झालाय झालाय काम.
अरे हो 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 हो.
ए टाका बाजूला, बाजूला टाका एकामेकाने उड्या.
अरे घे तू गेला, हा काय गेला गेला. आबा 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 आबा
या चुमड्या आ गेला. अरे तो बघ होला तर त्याला.
भेटला बघ, भेटला बघ.
हा हा ए इकडे दाखव, इकडे दाखव.
काय बोललो हाच होता तो.
गणेश दळवीला मोठी शिकार भेटले म्हणजे कटला. इकडे दाखव, मोठी शिकार. काम पच्चीस आहे. हाय हाय हाय.
अरे जा जा चौका जा.
अरे वर घे, वर घे.
अरे हात लावा पाच जण.
पाच जण हात लावा. तो शिवांश बघ, शिवांश
गेला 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 गेला.
दाखव. अशा प्रकारे मंडळी आरेबुद्रुक गावातील सर्व ग्रामस्थ या दिवसाची वाट बघत असतात. वर्षातून एकदा मारला जाणारा हा तला आरेबुद्रुक गावाचा. <laughs> मासा भेटल्यावर आनंद झालेला आनंद. ए दाखव इकडे दाखव, ए रणदेव इकडे दाखव. मित्रांनो तिसरा कासव आहे जो आम्हाला तला मारताना भेटलेला आहे. असा आहे सव.
टाकू काय?
थांब थांब, हे बघ कसा चालते बघ.
कसं चालतोय बघा, कासव बघा.
थांब थांब. हऱ्या मागाशी बोलला होता की मित्रासाठी मी मासे पकडेन आणि खरंच भावाने घेतला एक कटला. हे हऱ्या दाखव इकडे, इकडे दाखवायला ना भावा. मागाशी बोललास मित्रासाठी उतरतोय.
अरे उचलून दाखव, हातात पकड
हाताने पकड, घाबरते का काय? अरे ना अरे.
आणि बोल काहीतरी एक त्याच्यावर.
<laughs> आणि भाऊस फोटो काढताना शिवांश. मित्रांनो अशा प्रकारे आमच्या या तल्यामध्ये एवढे मोठे मोठे शिवडे बघायला भेटतात आणि प्रत्येक जण असे मोठमोठे शिवडे पकडतो. मित्रांनो अशा प्रकारे आमच्या गावामध्ये हा तला मारला जातो आणि वर्षातून या दिवसाची वाट नक्कीच बघितली जाते. तुम्हाला या तला मारायचा व्लॉग आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye. <laughs>